नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शास्त्रशुद्ध पद्धतीने घटस्थापना कशी करावी, त्याचबरोबर अखंड दिवा कसा लावायचा आहे, अखंड दिव्याखाली ही एक वस्तू ठेवा, घरातील सर्व अडचणी, सर्व कष्ट, त्रास, संकट दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान व शांती बरकत येऊ लागेल.
व घटस्थापनेचा मुहूर्त, याच शुभमुहूर्तावर आपण घटाची स्थापना करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेचा मुहूर्त आणि पूजाविधी जाणून घेऊयात. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलशस्थापना, घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन, पूजा आणि कन्यापूजन करून व्रताची सांगता केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. 2 ऑक्टोबर 2024 रोजी अर्धरात्री 12:18 सुरू होईल व 3 ऑक्टोबर 2024 पहाटे 2:58 समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी 6:07 ते सकाळीच 9:30 कलश स्थापनेसाठी, घटस्थापनेसाठी शुभ मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तावर जर तुम्हाला घटस्थापना करणे शक्य नसेल तर घटस्थापनेचा दुसरा मुहूर्त 11:37 ते 12:23 आपण घटस्थापना करू शकता. अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहील. हा अभिजित मुहूर्त आहे. हा मुहूर्त घटस्थापनेसाठी शुभ मानला जातो.
याच मुहूर्तावर आपण आपल्या घटाची स्थापना करावी, आपल्या देवीची स्थापना करावी. ज्या ठिकाणी आपण घटाची स्थापना करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी व एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कुंकाने स्वास्तिक काढावे. स्वास्तिकवर अक्षता अर्पण करावा. अक्षतावर केळीचे किंवा भोपळ्याचे पान ठेवावे. त्यावर स्वच्छ केलेली माती ठेवावी. तर मंडळी, आमच्याकडे या मातीला वावरी म्हणतात, तर शास्त्रशुद्ध भाषेत याला वेदिका म्हणतात. तुमच्या भागात या मातीला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा. केळीचे पान मिळत नसेल तर परातीमध्ये किंवा टोपलीमध्ये सुद्धा तुम्ही घटाची स्थापना करू शकता. मातीवर 5 किंवा 7 प्रकारचे धान्य घ्यावे व त्या धान्यावर हळदीचे पाणी शिंपावे व हे धान्य मातीवर पसरावून घ्यावे.
घटस्थापनेसाठी कोणी तांब्याचा कलश वापरतात तर कोणी मातीचा कलश वापरतात. मातीवर घट ठेवावा. घटात 80% पाणी ठेवावं. एक सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू, अक्षता व एक कवडी टाकावी. तर मंडळी, प्रत्येकाच्या घराण्यानुसार कोणी एक घट स्थापन करतात तर कोणी 2 घटाची स्थापना करतात. घटामध्ये आंब्याची किंवा विड्याची 7 किंवा 9 पानं मांडावीत. तर मंडळी, काही भागात घटावर नारळ ठेवला जातो तर काही भागात ज्वारीचे कणीस ठेवले जाते. त्यानंतर समोर गणरायाची आपणास स्थापना करायची आहे. गणपतीच्या स्थापनेसाठी तुम्ही सुपारी मांडू शकता किंवा गणपतीची मूर्ती स्थापन करू शकता. त्यानंतर विड्याचे 2 पानं घ्यावीत. पानावर कुंकाने स्वास्तिक काढावे व त्यावर देवीची मूर्ती ठेवावी. देवीला घटाच्या समोर स्थापन करावे. देवीला हळदी, कुंकू, अक्षता व फुलं व्हायची आहेत व देवीला आपण स्थापन केलेलं आहे. त्यानंतर शंख व घंटीची पूजा करावी, कारण कोणत्याही पूजेत जसे कलशाचे महत्त्व आहे तसेच शंख व घंटीचे सुद्धा महत्त्व आहे. तर मंडळी, दोन्ही घटामध्ये पाणी घालून घ्यावे. सर्वत्र थोडे थोडे पाणी शिंपावे, यामुळे धान्य चांगले यायला मदत होईल. त्यानंतर शंखाची व घंटीची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता व फुलं वाहून शंखाची व घंटीची विधिवत पूजा करायची आहे. तर मंडळी, दिव्यातील वात ही एक वीत 4 बोट एवढी असावी. या 9 दिवसात एवढी वात लागत नसते, पण 9 दिवसात हे धान्य जेवढे चांगले येईल तेवढेच शेतामध्ये धान्य पिकेल अशी मान्यता आहे. त्यानंतर अखंड दिवा स्थापन करावा. त्यासाठी दिवा स्वच्छ केला पाहिजे. दिवा हा मोठाच असावा, कारण सतत सतत तेल घालावं लागणार नाही.
अखंड दिव्याखाली ही एक वस्तू ठेवा. घरातील सर्व अडचणी, सर्व कष्ट, त्रास, संकट दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान व शांती बरकत येऊ लागेल. तर मंडळी, आपणास दिव्याच्या खाली ही एक वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी आदिशक्ती माता भवानी दूर करते. नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावणार आहोत तो दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आहे. दिवा मोडलेला, वाकलेला किंवा चिरलेला नसावा. खराब झालेला, काळा झालेला दिवा घेऊ नका, कारण दिवा जेवढा स्वच्छ व पवित्र असेल तेवढेच आपले भाग्य त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे चमकत असते. तर मंडळी, नवरात्रीतील दिव्यातील वात ही एक वीत 4 बोट एवढी असावी, एवढीच वात करण्याचा मान आहे. दिव्याच्या खाली ठेवण्यासाठी एक प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये सप्तधान्य टाकायचं आहे. या सप्तधान्याचे नवरात्रीत खूप अधिक महत्त्व आहे.
सप्तधान्य कोणते घ्यावे? गहू, ज्वारी, तीळ, पांढरे तीळ घ्यायचं आहे, मूग, चणे, तांदळाच्या साळी, जवा इत्यादी वस्तू प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यावर दिव्याची स्थापना करावी. दिव्याची विधिवत पूजा करायची आहे. दिव्याला लाल फूल अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करावा, पण संकल्प असा घ्यावा, हे देवी, हा दिवा 9 दिवस असाच अखंड तेवत ठेवीन. हा दिवा शांत होणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईन. तर मंडळी, हा दिवा 9 दिवस हलवायचा नसतो, याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे.
तर मंडळी, आपण जो दिवा अखंड लावणार आहोत त्यासाठीचं तेल हे वेगळंच ठेवावं, कारण आपण वापरलेलं तेल हे दिव्यासाठी वापरू नये. त्याचबरोबर दिव्याला आलेली काजळी हे वेळेच्या वेळी काढावी, म्हणजे दिवा अखंड चालू राहील. काही वेळा दिवा शांत होतो, काजळीमुळे किंवा वाऱ्यामुळे दिवा शांत होतो, पण काळजी करू नका. पण मनामध्ये वाईट विचार आणू नये. पटकन सवळ्यामधील कपडे वापरून दिवा लावावा व देवीची माफी मागावी. जर तुम्हाला दिवा शांत होतो असं वाटत असेल तर त्या दिव्यात अजून एक वात लावावी, म्हणजे एक शांत झाली तर दुसरी राहील. तर मंडळी, रोज देवीची सकाळ संध्याकाळ आरती करावी. या 9 दिवसात देवी आपल्या घरात विराजमान असतात, यामुळे घरातील वातावरण हे शांत असावं. या दिवसात उपवास, देवीची भक्ती व देवीचे मंत्रजाप करावा व देवीकडे आपल्या कुटुंबाकरिता सुखशांती मागावी. देवी आपलं गाराणं नक्की ऐकेल. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घटस्थापना कशी करावी, घटस्थापनेच्या वेळी कोणकोणती काळजी घ्यायची आहे याविषयीची माहिती पाहिलेली आहे. तसेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्तसुद्धा आपण पाहिलेला आहे. तर याच शुभ मुहूर्तावर आपण घटाची स्थापना करावी. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.